और
आज वरोड बकाल येथे साडेपाच कोटी रुपये किमतीच्या पूल कम बंधाऱ्याच्या कामाचा शुभारंभ खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय कुटे यांच्या हस्ते कुदळ मारून संपन्न झाला. त्यानंतर आयोजित सभेत स्थानिक सरपंच प्रतिभाताई इंगळे यांना बोलण्याची विनंती आयोजकांनी केली. त्यावर बोलताना सरपंच प्रतिभाताई इंगळे यांनी आपले स्पष्ट मत मांडले. त्यांचे हे मत आमदार कुटे यांना न पटल्याने त्यांनी सरपंचांना बोलू दिले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या सरपंच प्रतिभाताई इंगळे यांनी भर सभेतून बहिर्गमन केले. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा या ठिकाणी घोटला जातो की काय, हा विषय तालुकाभर चर्चेचा होत आहे.
आहे आणि हे पुलाचं काम जे आहे आमदार साहेबाच्या परिश्रमामुळेच आपल्याला हे पूल लाभलेलं आहे आणि ही आज आपल्या गावाची शान आहे. सर्व गावाच्या वतीने मी या पुलासाठी स्पेशली आमदार साहेबांचे आभार मानते. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे डायलिसिस सेंटर सुद्धा आपल्या गावात उभारलेलं आहे. पण सर खंत अशा गोष्टीची आहे, डायलिसिस सेंटर तर आहे पण तिथे डॉक्टर्स तिथं कमी आहे. बऱ्याचशा लोकांची तिथं अडचण अडचणी येतात. दोन आलेले आहेत. काही लोकांचं गावात गावातूनही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. डॉक्टर लोकांना पण सहकार्य पाहिजे, तसं आपलंही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. कुठेतरी ते त्रासतात त्या गोष्टीला, म्हणूनही तिथे तरी कमी कमी डॉक्टर येत असतील किंवा ते यायला इथं नाकारत असतील, हा भाग वेगळा आहे. पण मला असं वाटते मागच्या मागच्या आपण पुलाचं जे उद्घाटन केलं होतं अपर्णाताईच्या हस्ते, त्यावेळेस सुद्धा सरपंचाचं कुठेच नावाचा उल्लेख झालेला नव्हता की बा गावचे सरपंच या नात्यानं, जसं त्यानिमित्तानं तुम्हाला ग्रामपंचायतचे ठराव लागतात, आमच्या सह्या लागतात, प्रस्ताव आमचे असतात, पण कुठंतरी सरपंचाचं नाव असो असं मी मला स्वतःच काय पण माझ्या गावकऱ्यांना सुद्धा असंच वाटते साहेब की बा कुठेतरी तिथं सरपंचाच्या नावाचा उल्लेख हा झाला पाहिजे. आणि आज सुद्धा तसंच झालं. मला असं वाटते की बा कुठेतरी माझ्या जातीचा उल्लेख होत आहे का इथे, की मी एससी महिला असल्यामुळे होत आहे का, असं तर काही वाटत नाही का? कारण कुठेतरी मला त्या गोष्टीची खंत वाटते. साहेबांनी विकास केला योग्य आहे, पण विकास विकास म्हणजे हा शाश्वत विकास नाही साहेब. विकास म्हणजे नाल्या, रस्ते किंवा दवाखाने हा विकास नाही. पण कुठेतरी आपल्या मतदारसंघातल्या महिला महिलेची कुठेतरी नाराजी होत आहे का बा आपल्या इच्छा? हे जर असं जर होत असेल की कुठेतरी.